नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. सो आता मी निघाली आहे, म्हणजे सहा वाजले सकाळचे आणि मी सगळं आवरून निघाले वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. तर सगळं ताट वगैरे मागे दिसतंय, काढलं आहे मी आणि आता आम्ही जातोय वटपौर्णिमेच्या पूजेला.
आमच्या घराजवळच गणपती मंदिर जे आहे तिथेच वडाचं झाड आहे. सो इथे छान मी अशी शांततेत सकाळी सकाळी पूजा करत आहे. आणि वरती पण तुम्ही बघत असाल मंदिराच्या वॉलवर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा असं लिहिलं आहे. आणि असा सुंदर वड आमच्या म्हणजे त्या मंदिराजवळ आहे, मोठा मोठा असा. घरची आधी देवपूजा करून मग आता इथली पण पूजा माझी आता मी करत आहे छान शांततेत.
अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झाली आहे आणि आता घरी जाऊन थोडं स्मॉलीला दूध वगैरे द्यायचं.
आमच्या घरच्या देवाची पूजा मी केलेली.
हे Golu, Golu reading newspaper
paper फाडता नाही का स्मॉल नवीन आहे आता.
न्यू है भाई आज का, फाड़ना नहीं, पढ़ने का. वाच. काय गो स्मॉली आजच्या पेपरमध्ये न्यूज काय न्यूज? तर येस बायकांनो, आज तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. माझी पण पूजा झालेली आहे. सकाळचे सहाच वाजलेले आहेत, पण तरीही म्हणजे सहा साडेसहा वाजलेले आहेत आता. येस साडेसहा, तर तरीही खूप गरमी आहे. आणि येस, तर आज थोडं जाणून घेऊया की आपण वटपौर्णिमेची पूजा आपण सगळी करतोय आणि आपण हे का करतोय, म्हणजे काय कथा आहे वटपौर्णिमेची. तर मी आत्ता वाचली आहे थोडी कथा, थोडी मला माहिती आहे, तर मी तुम्हाला शेअर करते. सो अश्वपती नावाचा एक राजा होता आणि त्याला बरेच दिवस मुलबाळ नव्हते. मग बरीच म्हणजे भक्ती वगैरे करून, तपश्चर्या करून त्यांना एक मुलगी झाली आणि तिचं नाव त्यांनी सावित्री ठेवलं. तर सावित्री ही अतिशय सुंदर आणि अतिशय सुशील अशी होती. मग राजांना खूप टेन्शन आलं की हिला म्हणजे प्रॉपर मुलगा कसा मिळेल. तर ते खूप शोधत होते, पण तिचा म्हणजे तिला सूट होईल असा मुलगा तिला मिळत नव्हता. तर मग पप्पांचं टेन्शन बघून, येस, तर स्मॉली मध्ये मध्ये रडत होती, तर मी तिला चेक करायला गेले होते. तर येस, त्यां म्हणजे त्यांच्या वडिलांचं टेन्शन बघून सावित्री स्वतःच वनात वनात स्वतःसाठी वर शोधायला गेली आणि ती त्यांना धुमतसेन नावाच्या राजाचा मुलगा सत्यवान हे भेटले. आणि पण सत्यवानचं एक होतं की त्यांचं आयुष्य कमी होतं, म्हणजे असं त्यांना म्हणजे सावित्रीला असं नारद मुनींनी सांगितलं पण होतं, पण तरीही मग त्यांनी निर्णय चेंज केला नाही आणि सत्यवानसोबत त्यांनी लग्न केलं. मग जसं जसं त्यांचं आयुष्य माहिती होतं तिला की कमी आहे, तर ती तपश्चर्या करायला लागली भरपूर. आणि जसं त्यांनी त्यांचं आयुष्य म्हणजे संपलं, यमा यमदूत जे आहे ते त्यांना घ्यायला आले सत्यवा सत्यवानला, तेव्हा तिची श्रद्धा आणि भक्ती बघून यमदूतांनी पुन्हा त्यांना मृत्यूमधून पण म्हणजे जिवंत केलं. आणि पती म्हणजे यम यमदूत खूप त्यांच्या पतिव्रत पतिव्रता आणि भक्तीवर खूप प्रसन्न झाले आणि मग त्यांना जीवनदान दिलं. आणि ते जे जीवनदान दिलं त्यांनी ते वडाच्या झाडाखालीच म्हणजे त्यांना जीवनदान मिळालं होतं. तर म्हणून आपण वडाची पूजा करतो, कारण वडाच्या झाडाखाली हे दोघंही होते आणि तिच्या पतीला जीवनदान मिळालं होतं आणि त्या दिवशी पौर्णिमेचा दिवस होता. सो म्हणून आपण वडाच्या झाडाखाली आणि पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतो आणि त्याला आपण वटपोर्णिमा असं म्हणतो. सो ही होती छोटीशी इन्फॉर्मेशन. आणि येस, सो आता इथेच मी आता आजचा ब्लॉग, छोटूसा ब्लॉग एंड करते आणि हॅपी विकेंड तुम्हाला सगळ्यांना. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.